नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी खूप कमी साईज, छोटी साईजचा मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर याची कटिंग पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो, सगळ्यात कमी साईज ही कटोरीमध्ये कशी शिवायची. तर आपण 29 छातीचा कटोरी ब्लाऊज हे डायरेक्ट आपण कपड्यावर कट करणार आहोत. तर मी सगळ्यात अगोदर उंची घेतली 13.5 इंच, तो शिवून होतो आपला 12.5 इंचाचा. तर तुम्ही कस्टमरच्या हाईटनुसार पण उंची कमी जास्त करू शकतात, काय अडचण नाही. तर आता 13.5 उंची घेतली. आता आपण शोल्डर घेणार आहोत 5 इंच किंवा 4.75 जरी घेतलं तरी चालते. 4.75च घेते. 4.75 इंच मी शोल्डर घेतले आणि 5.25 मी मोंडा घेतलाय. 4.75 इंच मी शोल्डर टाकले आणि 5.25 मी मोंडा टाकलाय. अर्ध्या इंचाचा फरक ठेवायचा आहे आपल्याला, बरोबर. आता 29 छाती आहे, 29 छातीचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर तो कशा पद्धतीने काढायचा आहे, टेप आपला फोल्ड करायचा आहे आणि नंतर आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर जवळजवळ 7.25 इंच येते. 7.25 इंच आपली हा चौथा भाग आल्याच्या नंतर आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन ठेवायची, ती आपण ठेवून घेऊ आता, बरोबर. आता काय झाले, 9.25 इंच आपली घडी आली, तर 8.75 इंच, 9.25 इंच आले, तर आपण 8.75 इंच खाली कमरेला घेऊया. किंवा कंबर आहे 25.5 इंच, तर आपण असं जरी घेतलं तर 25.5चा आपल्याला चौथा भाग कसा काढायचा आहे, 2.75 आणि जवळजवळ 6.5 इंच आपण धरूया, 6.5 इंच आणि बघा 2.5 इंच, म्हणजे एकदम परफेक्ट. अशा पद्धतीने जरी केलं तरी येऊन जातं. कारण काय होतं आहे, 1 इंच आपल्याला टक्ससाठी जातो आणि 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन. आता आपण वळूया मोंड्याकडे. तर 1.5 इंच आपण पाठीमागच्या बाजूला मोंड्यासाठी घेऊ आणि आपल्याला एक आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा झाला आपला पाठीचा भाग कंप्लीट. तर आपण 2 इंच गळा टाकूया. 2 इंच गळा घेतलाय आणि गळा 9.5चा घ्यायचा आहे. गळा 9.5चा, वरती मी 2 इंच गळा घेतलाय, खाली मी 3 इंच घेते आणि थोडासा रुंदवून गळा देते, म्हणजे व्यवस्थित हा आकार येऊन जातो. गोलच गळा आहे कस्टमरच्या सांगण्यानुसार. तर आपण गळ्यानंतर कट करणार आहोत, ज्यावेळेस आपला समोरचा भाग कट होतो. आता डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची आपल्याला, तर आपला थोडाफारच बदल होतो, माप पूर्ण आहे तशीच असते. तर मी अस्तर एकदा पलटी करून घेतले. आता आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचे. मी हा भाग इकडचा कशामध्ये धरणार नाही, पूर्ण आहे तसंच आपल्याला एक मार्क करून घेणार.
आता आपल्याला फक्त उंचीमध्ये बदल करायचा आहे, बाकीचा कशात बदल करायचा नाही. हे आपल्याला 1.5 इंचावर आकार झालेला मोंड्याचा आपण आता 1 इंचावर आकार देणार आहोत, जो समोरचा आकार असतो. आता गळा घ्यायचा आहे आपल्याला 2 इंच. 2 इंच गळा घेतल्याच्या नंतर समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला जवळजवळ 5.5चा घेतला तरी ठीक आहे किंवा 5.75चा घ्या, 5.75चा घेऊया. लाईन आखून घेतली, गळा लगेच आपण करून घेऊ. आपण इकडून 2.5 इंच याच्यासाठी घेतले क्रॉस पट्टीसाठी आणि इकडं आपण 2 इंचाची क्रॉस पट्टी घेतली. आता ही क्रॉस पट्टी आपण आखून घेणार आहोत. आता काय करायचं आहे आपल्याला क्रॉस पट्टी वेगळी काढायची नाही, तर याच्यामध्येच आपल्याला 0.75 इंचावर पुन्हा एकदा एक लाईन आखून घ्यायची खाली आणि आपल्याला एक सरळ लाईन द्यायची, कारण आपल्याला क्रॉस पट्टी वेगळी काढावी लागणार नाही. आता काय करायचं आहे आपल्याला ही लाईन कशात धरायची नाही, आपण याच्यामध्ये करणार आहोत कटोरीसाठी, तर 4चे आपण कटोरी घेणार आहोत, बरोबर. तीच लाईन आपल्याला थोडीशी वरती घ्यायची आणि आपल्याला गळ्याकडून 1 इंच वरती घ्यायचं आहे. ही लाईन आपल्याला तिरकी करून आपल्याला कटोरीला हा आकार व्यवस्थित असा देऊन घ्यायचा आहे. आता आपण करणार आहोत याची कटिंग. तर कटोरी वाढवायची कशी, एकदम सिंपल पद्धत आहे आणि कुठेही काहीच अवघड नाही. तर थोडंसं मी तिरकं इथं घेते, तर आपल्याला क्रॉस पट्टीला आकार हा व्यवस्थित आला पाहिजे. क्रॉस पट्टी काढून झाली. आता हे आपलं एक्स्ट्रा जेवढं होतं तेवढं आपण काढून टाकणार आहोत. आता काय करायचं आहे आपल्याला क्रॉस पट्टी काढायची, बरोबर, सॉरी आपल्याला कटोरी वाढवायची, तर ती कशा पद्धतीने वाढवायची ते नीट लक्षात घ्या. क्रॉस पट्टी पूर्ण आहे तशीच ठेवली. खूप कमी साईजचा ब्लाऊज आहे, बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का ह्या ब्लाऊजची कटोरीमध्ये कटिंग कशी करावी. तर आपण असे ब्लाऊज वन टक्समध्ये जरी शिवले किंवा प्रिन्सेसमध्ये जरी शिवले तरी पण फिनिशिंग ही व्यवस्थित येऊन जाते. तर आपण याचा मधला पॉईंट काढणार आहोत. 1.5 इंच आपण इकडच्या बाजूने वाढवायचं आहे गळ्याकडून. थोडंसं 1.5 इंच वाढवल्याच्या नंतर आपल्याला ह्या बाजूने पण 1.5 इंच वाढवायचं आहे. माझ्या हर एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तर सांगितलं आहे का ज्यावेळेस आपण क्रॉसपट्टी वाढवताना कशा पद्धतीने वाढवतो आणि 0.75 इंच खालच्या बाजूने वाढवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली कटोरी ही वाढवून झाली. आता आपण याची करणार आहोत कटिंग.
खूप कमी वेळामध्ये मी तुम्हाला अस्तरवर ब्लाऊज कट कसा करायचा हे दाखवलं आहे. तर त्याच्यासाठी सारे व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल का कशा पद्धतीने याची कटिंग केल्या जाते. तर आता हे झालं, आता आपल्याला बाही कट करायची. तर बाही कशा पद्धतीने कट करायची मी तुम्हाला ते पण लगेच दाखवते. तर मी डबल 4 फोल्डमध्ये हा कपडा घेतला आहे. बाही आहे 3.5 इंची, तर आपण घेणार आहोत 4.5 इंच. 4.5 इंच एक लाईन आखून घेणार आणि 2.5 इंचावर एक पॉईंट देणार. दंडघेर आहे 4.5 इंच, त्याच्यामध्ये आपण लूजिंग ठेवणार 2 इंच आणि अशा पद्धतीने बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.